आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तीन नवीन फौजदारी कायदे लागू झाले आहे. या कायद्यांच्या अंमलबजावणीतून गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्देश देत न्यायवैद्यक प्रयोगशाळांचे जाळे सक्षम करण्याच्या सूचना दिल्या आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की या कायद्यांचं पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात येणारे सर्व प्रशिक्षण पूर्ण करावे, तसंच याबाबतीत नवीन कोर्सेसही सुरू करावे, अशा सूचना त्यांनी दिल्या. नांदेड तालुक्यात आलेगाव इथं आज सकाळी मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्यानं सहा महिलांचा मृत्यू झाला. या मजुरांना भुईमुग निंदणीसाठी घेऊन गेलेल्या ट्रॅक्टरच्या चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रॅक्टर ट्रॉलीसह ते विहिरीत कोसळलं. जवळच काम करत असलेल्या शेतमजुरांनी विहिरीत पडलेल्या दोन महिला आणि एका पुरुष मजुराला बाहेर काढलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मृतांच्या कुटुंबांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून दोन लाख रुपये आणि जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या कुटुंबांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. महाराष्ट्र सरकारनं उत्तर कर्नाटकात पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करण्यासाठी वारणा आणि कोयना प्रकल्पातून कृष्णा नदीत किंवा उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडण्याची मागणी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. गेल्या अनेक वर्षांपासून कर्नाटकमधल्या नागरिकांची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल सिद्धरमय्या यांनी महाराष्ट्र सरकारचे आभार मानले आहे. इंडियन प्रीमियर लीग अर्थात I P L cricket स्पर्धेत आज मुंबई इंडियन्सचा सामना लखनौ सुपर जायंट्स बरोबर लखनौमध्ये होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता सामन्याला सुरुवात होईल. नागपूर, भंडारा आणि अमरावती जिल्ह्यात आज वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि बुलडाणा या जिल्ह्यांमध्ये आज तुरळक ठिकाणी वर्षा होण्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात आली आहे. विदर्भाच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये मात्र हवामान सामान्य राहणार असल्याचा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.